अडीच तासानंतर शिंदे साहेब, आमचे अजितदादा, सगळे मंत्री पुन्हा एका बैठकीत गेले, अंदर गेले, म्हणे काय करावं. आणि त्यांनी ठरवलंय का हे काही सोपं नाही आहे. प्रशासनाकडून सगळं माहिती घेतली का उद्या जर रेल्वे बंद केली, कारण रेल्वेपर्यंत आपले कार्यकर्ते जाऊन पोहोचले, रेल्वे आपल्या जवळच होती, त्याच्यानं रेल्वे आपल्याला जे रेल्वे लाईन आहे ते आपली जीवन लाईन म्हणून तयार होती चालू. आणि त्या सगळ्या धाकापोई तिकून सगळे आले, म्हणजे आम्ही तीन महिने अहवाल प्राप्त झाल्यावर तीन महिन्यानं कर्ज मुक्ती करू. म्हटलं नाही, असं नाही चालत, आम्हाला तारीख पाहिजे, आम्ही महिने थोडे मागायला आलो. आणि महिने मागवणारं सरकार आज तारीख घेऊन आलो आहे आणि घोषणा घेऊन आलो आहे. काय फायदा आहे चला? आज जर कर्जमाफी केली असती तर वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस पर्यंत झाली असती. ते सात महिने लेट झाली, पण तुमची सक्तीची कर्ज वसुली होणार नाही. तुमच्यावर बोजा दिसेल, पण तो सरकारनं स्वीकारला आहे. स्वीकारला का नाही? आता तो कर्जा बोजा स्वीकारला आहे. आता जर केलं असतं तर या वर्षात जो अडचणीत आलेला शेतकरी आहे, पावसात आला, गारपीट आला, मराठवाड्यातला आहे, तो बसला असता का रे? दोन महिने लेट झालो, पण या वर्षीतला शेतकरी, कर्जबाजारी शेतकरी बसला आहे. हे सगळ्यात मोठी उपलब्धी. काय होतंय, पंचवीस जूनला आपण कर्ज घेतलं का नाही घेतलं? पंचवीस जून किंवा जुलैमध्ये आपण कर्ज घेतलं, त्याचं थकीत कधी होते भाऊ? एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला. एकतीस मार्च सव्वीस ला काही कर्ज थकीत होते, काही कर्ज जून महिन्यात थकीत होते. आता थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी करण्याचा रिवाज सध्या तरी नाही आहे. जेवढी कर्जमाफी झाली ते रनिंग कर्जमाफी झाली का कधी? थकीत कर्जमाफी झाली. मग आम्ही थोडासा चतुराई, आमचे नवले साहेब असल, सगळ्यांना चतुराई दाखवली आणि चतुराई घेऊन सरकारनं लेट करून बोजा वाळून घेतला. या वर्षीचा कर्जदार त्याच्यात बसणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. सात महिने थांबा लागन, पण न येणारा अडचणीत सापडलेला शेतकरी, जो अतिवृष्टीत सापडला शेतकरी आहे, त्याला सुद्धा कर्जमुक्तीचा फायदा होणार. बोलणारे काय बोलतोय, आताच पाहिजे होतं आणि उद्याच पैसे पाहिजे होतं, तू कर ना मग आंदोलन, तू हे काय हात अडवले काय साया आम्ही, तू कर, उभा राह, आम्ही येतो लागन तर मदत करायला. तू जवळची तारीख घेऊन ये, डायरेक्टच पैसे घेऊन ये, आम्ही तुला डोक्यावर घेऊन नाचू, काय हरकत आहे? कोण अडवलं तुम्हाला? तुम्ही करा. एकटे आम्हीच लढलो पाहिजे असा काही नियम आहे का वामनराव मास्तर? असा काही नियम आहे का? सलील भाऊ आहे, हे सगळे पक्ष गिक्ष सोडून वामनराव, महादेवराव, विठ्ठलराव कराडे गुरुजी असून आपले सलील भाऊ आमचे, हा प्रवीण भाऊ, खर तर यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. या लोकांनी ताकद दिली. आता सगळ्याचं समाधान कुठं होतं काय? निखिल गडचिरोली समाधान होतं काय कधी? तुमचं समाधान आहे का? कधीच होत नाही, मरेपर्यंत राहतेच राहते समाधान. समाधान अशी गोष्ट आहे, असं पाहिजे तर तसं पाहिजे. पाचशेच्या नोटा दिल्या असतं बरं झालं असतं, दोनशेच्या कोण दिल्या? अमृतही दिलं तर मग तोंडातूनच पाजलं, नाकातून कोण नाही पाजलं? दुधासोबत पाहिजे होतं, त्याच्यावर तूप पाहिजे होतं. समाधान होत नाही. पाणी दिलं, नळ दिला तर पाणी पाहिजे, पाणी पाहिजे तर चोवीस तास पाहिजे, चोवीस तास पाहिजे तर गोड पाहिजे, गोड पाहिजे तर मग बगर पैशाचं पाहिजे. समाधान कधी होत नाही. पण आपण समाधान धुंडलं पाहिजे. आम्ही समाधान पाहिलेलं आहे आणि मला वाटते आपण तयार राहिलो पाहिजे. सरकारनं जर एक कडी इकडे तिकडे केली आणि माझा गरीब शेतकरी जर सोडला तर आज तुमचा आभार मानतोय. आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना पहिल्यांदा शब्द दिला, त्यांनी मोठ्या ताकदीनं शब्द दिला की आम्ही काही करू पण कर्जमुक्ती केल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या या शब्दामुळं अजितदादा असेल, आमचे फडणवीस साहेब असेल, आपला काही वैर नाही कोणासोबत. जो शेतकऱ्याचा वैरी आम्ही त्याचा वैरी. तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहा, आम्ही तुमच्या बाजूने उभे राहू. आम्ही तुमचा आभार मानतोय. पण तुम्ही काय दगा फटका केला, महाकसम, ज्या बहिणीनं आम्हाला हे बंधन बांधलं ना, हे हरित क्रांतीचं प्रतीक आहे. योगायोगानं हिरवा आहे. तिच्या साडीचा पदर फाळून आम्हाला हे बंधन बांधलेलं आहे. वो अभी हरा दिखेगा. और छब्बीस तीस इकतीस जून दो हजार तीस तक अगर कर्ज माफी नहीं होती है छब्बीस तक, तो ये लाल भी हो सकता है, रक्त रंजित भी हो सकता है. आर पार करू. लढायला काही आम्हाला ट्रेनिंग नाही घ्यावं लागत, आंदोलन करायला ट्रेनिंग घ्यावं लागते, त्याला काय वेळ काय महत्वाचा आहे? अरे हम कब भी उठेंगे, लढ सकते हैं हम. छत्रपती शिवाजी महाराज यांची एखादी लढाई हारली म्हणजे काय थांबला काय सैनिक मावळा? और ताकद से लढा है. आग्राची लढाई हारलोय, नंतर साडेतीनशे किल्ले हाती घेतलंय, लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्ही सुद्धा एक खुणगाठ मनात घाला. या आंदोलनानं तुम्हाला मजबूती दिली, आशीर्वाद भेटणार आहे.
हे पुण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. इथे जाऊन अधिक पुन्हा ताकदीनं प्रचार, येत्या पंधरा दिवसात पुन्हा मीटिंग घेऊ, एक मजबूत तयारी करू. एकट्या कर्जमुक्तीनं होणार नाही. शेतकरी आहे, मजूर आहे, मेंढपाळ आहे, अनेक चर्चा तिथे झाल्या. त्याच्या अधिक दुसरी चर्चा आठ दिवसांना आपली सरकार सोबत होणार आहे, इतरही मागणीसाठी, दिव्यांगासाठी असेल, या सगळ्यांसाठी. कारण हे अडीच तास चाललं, बाकी तर बावीस शिल्लक होते आज, मग रात्रच जात होती. आणि म्हणून त्याला अधिक आठ दिवसांना आपल्या चर्चेला बोलावलं. भाऊ, आपल्याला आम्हाला किती समाधान भेटलं, आम्हाला काय फायदा होते हे महत्वाचं नाही. आंदोलनाचे टप्पे असतं. आपण पहिल्या टप्प्यात रेकॉर्डवर आणलं, दुसऱ्या टप्प्यात बोलून घेतलं, तिसऱ्या टप्प्यात समिती करून घेतो म्हटलं, चौथ्या टप्प्यात म्हटलं नाही तारीखच देतो म्हटलंय, कर्जमाफीची घोषणा करून घेतलं. टप्प्या टप्प्यानं जावं लागेल. लोक लाखो लोक जमा केले, लोकांनी फार वर्षानुवर्ष आंदोलन केले. अशी कित्येक घटना आहे. पंजाबच्या शेतकऱ्याची घटना पहा, आपण आठ महिन्यात कमी ताकदीमध्ये.